ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीसाठी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर. सांगलीतील काँग्रेसचे दोन बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याच्या चर्चा. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीतील राजकारण सध्या तापले आहे.
भाजपच्या संजय पाटील यांनी मागील लोकसभा निवडणुकीत एक लाख चौसष्ट हजार मताधिक्याने बाजी मारली होती. त्यांचा सामना करण्यासाठी महाविकास आघाडीने तयारी सुरू केली आहे. दोन वेळा महाराष्ट्र केसरी राहिलेले कुस्तीगीर चंद्रहार पाटील यांनी सोमवारी मातोश्रीवर ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांची उमेदवारी लोकांनी जाहीर केली आहे. त्यामुळे सांगलीतील काँग्रेसमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये मोठी नाराजी झाल्याचं दिसून येतंय. यातच सोशल मीडियावर काँग्रेसचे सांगलीतील दोन बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे कोणाचं पारडं जड होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.